आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.
परेड लीडर दाहिने बढ़ेगे, दाहिने बढ़,
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.
सामने से ले चल गए चल.
रुळणारा वारा, भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी,
सर्व मान्यवरांना विनंती आहे, माननीय मुख्याध्यापकांना विनंती आहे की प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते व गणमान्य व्यक्तींच्या हस्ते आजचा औपचारिक ध्वजारोहणाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. सलाम करा या तिरंग्याला, सलाम करा या तिरंग्याला जो तुमची शान आहे. सलाम करा या तिरंग्याला जो तुमची शान आहे. मान नेहमी वर उंच ठेवा, मान नेहमी वर उंच ठेवा, जोपर्यंत प्राण आहे, जोपर्यंत प्राण आहे. भारतीय प्रजासत्ताक दिन तमाम भारतीयांच्या मनामध्ये लोकशाहीचं बीज पेरवण्यासाठी, त्याचबरोबर भारतातल्या विविधतेने नटलेल्या सांस्कृतिक धरोहरला जागृत करण्यासाठी सबंध देशाभर देशभरामध्ये साजरा केला जातोय. आज आपल्या शाळेच्या प्रांगणामध्ये माननीय श्री सर्जेराव जगताप आणि अनिल साळुंके या महोदयांच्या हस्ते या ठिकाणी ध्वजस्तंभाचं पूजन घडतंय. ध्वजस्तंभाच्या पूजनानंतर औपचा औपचारिक ध्वजारोहणाचा
आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.
औपचारिक ध्वजारोहणाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण. ओढा.
काश्मीर हो या कन्याकुमारी, हम सब सारे भाई भाई. काश्मीर हो या कन्याकुमारी, हम सब सारे भाई भाई. देश की ताकत, हम सब बच्चे, हम सब बच्चे. देश की ताकत, हम सब बच्चे, हम सब बच्चे.
देश की दौलत,
हम सब बच्चे, हम सब बच्चे.
देश की दौलत,
हम सब बच्चे, हम सब बच्चे.
देश की शान,
हम सब बच्चे, हम सब बच्चे.
देश की शान.
हम सब बच्चे, हम सब बच्चे. देश का निर्माण कौन करेगा? हम करेंगे, हम करेंगे. देश का निर्माण कौन करेगा? हम करेंगे, हम करेंगे. देश की रक्षा कौन करेंगे? हम करेंगे, हम करेंगे. देश की ला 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 ला. आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. खळखळ वाहे नदी निळी अन झुळझुळणारा वारा. खळखळ वाहे नदी निळी अन झुळझुळणारा वारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला.
लळा. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. जणू पाखरूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. जणू पाखरूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. ला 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 ला. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. ला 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 ला. आम्हा लागला लळा, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. ला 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 ला. ला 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 ला. ला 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 ला. ला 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 ला. ला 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 ला. ला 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 ला. ला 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 ला.